शिवसेना नेते संजय निरुपम यांनी जय महाराष्ट्राच्या the encounter with Vrushali Kadam या शोमध्ये वादग्रस्त विधान केलंय. मुंबईत मराठी माणूस अल्पसंख्येत आलाय, उलट बिगर मराठी माणसाचा टक्का वाढलाय असं निरुपम म्हणाले. ठाकरे बंधूंची जादू का चालणार नाही हा मुद्दा मांडताना निरुपम यांनी विधान केलं. नंतर त्यांनी सारवासारव करण्याचा देखील प्रयत्न केला.
raj thackeray सोबत आलेले आहेत. raj thackeray बंधू, ठाकरे बंधू, ठाकरे परिवार एक झालेला आहे. किती मोठा थ्रेट तुम्हाला हा वाटतो अ, येत्या अ, इलेक्शनच्या मध्यनजर?
हा मीडियामध्ये एक मोठा हाईप आहे की ठाकरे बंधू एकत्र आले म्हणजे आता महाराष्ट्रात एक मोठी क्रांती होईल. कमीत कमी मुंबईमध्ये काही क्रांती होऊ शकत नाही. कारण असं आहे की मुंबईमध्ये हा एक ग्राउंड रिअलिटी आहे, कोणालाही वाईट नाही वाटलं पाहिजे. मराठी जो वोटर आहेत ते मायनॉरिटीमध्ये आहेत, ते एवढे मोठे आता नाही आहेत. गैर मराठी वोटर जो आहेत ते मेजॉरिटीमध्ये आहेत.
आज एन्काउंटरमध्ये बोलताना तुम्ही असं म्हणालात की मराठी हा मुंबईमध्ये मायनॉरिटीमध्ये गेलेला आहे, मराठी वोटर तर
टक्का कमी आहे. माझ्या मी मराठी लोकांच्या विरोधात बोलत नाही असं सांगू नका, पण हा एक ग्राउंड रिअलिटी आहे, फॅक्ट आहे की जो वोटिंग पर्सेंटेज शेवटी डेमोक्रेसीमध्ये नंबर नंबर
मॅटर करतं.
आहे ना, नंबरचा महत्व असतो ना, तो नंबर नंबरचा महत्व असतो, तो नंबर असा आहे.